भाग्य होतं म्हणून गुरु लाभला, भाग्य होतं म्हणून गुरु लाभला, ज्ञानदान करून ज्याने माणूस घडवला, ज्ञानदान करून ज्याने माणूस घडवला. यानंतर मी सादर आमंत्रित करते कल्याणी कृष्णाडे.
नमस्कार बालमित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये आपल्या दोन गुरूंचा निरोप समारंभ. मला फार वाईट वाट वाटत आहे, कारण की आपल्या शाळेतील दोन अतिशय छान गुरुजी आणि आपल्या सर्वांचे आवडते गुरुजी यांचं आज बदली झाली आहे. मित्रांनो, काकडे सर प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांच्या अक्षरा अक्षराहून आपलं कार्यक्रम अगदी छान उठून दिसायचं, कारण की ते अतिशय छान पद्धतीनं फळा रंगवायचे. आणि तेथेच रुपनर सर योगा, लेझिम असो, ते आपल्याला प्रत्येक गोष्टी समजावून सांगायचे. हे दोन गुरुजी हे अतिशय छान होते. एक एकाचं हस्तलेख एखादं एखादं अक्षर छान तर एखादं योगात छान असं होतं. म्हणून आज आपल्याला मला फार वाईट वाटत आहे, कारण की आपल्या शाळेतील दोन हे छा अतिशय छान गुरुजी त्यांची बदली झाली. सर, मला तर तुमच्या क्षणोक्षणी आठवण येईल, कारण की जेव्हा पण आमची लेझिम होईल, योगा योगा होईल, तेव्हा तर मला रुपनर सरांची आठवण येईल. आणि जेव्हा जेव्हा एक एक कार्यक्रम होईल तेव्हा मला काकडे सरांची आठवण येईल, कारण की त्यावेळेस काकडे सर फळा रंगवण्यास नसतील आणि त्यावेळेस आपल्याला खरं कळेल की एखाद्या गुरुजीचं महत्त्व काय असतं आणि एखाद्या गुरुजीने केवढे विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांमध्ये त्यांना स्वतःना केवढ स्वतःना केवढं वाहून घेतलेलं असतं हे तेव्हाच आपल्याला कळ कळेल. म्हणून मित्रांनो, आज मला फार वाईट वाटत वाटत आहे की आपल्या शाळेतील दोन सर्वांचे आवडते गुरुजी हे यांची बदली होत आहे. धन्यवाद.